शेतकरी बांधवांनो, आता ह्या प्लॉटमध्ये जे आहे ते कडला जे आहे ते तुटाळ झालेली आहे. आता तुटाळ भरताय तुम्ही, बरोबर आहे की नाही? तुमचं काय नाव आहे?
माय दावगेडा.
दाऊ गेडा माहिती. आता हे तुम्ही लावायले होते इथं, बरोबर आहे की नाही?
हां.
ह्याचा डोळा आलाय का उगून?
आता ते लावा म्हणले ते लावा.
कोण लावा म्हणलं?
आता चांगलं होतं ते ट्रॅक्टरवाल्यानं.
बरोबर, ठीक आहे.
हां.
कसं आहे शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण तुटाळ भरून काढत असतो किंवा लागवड करत असतो त्यावेळेस थोडंसं दक्ष लावून काम करणं गरजेचं आहे. आता हे जर रोप जे आहे आहे असं, आता हे डोळाच फुटला नाही, ह्याला काही आलेलंच नाही आहे मोड. हे जर आपण इथं लावलं असतं तर हे आहे असे तुटाळ तशीच राहिली असती. तर ही काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरा आणखीन विषय मी जवळून दाखवा इथं. रोप जर आपण बघितले ना, असे काही फार काही असे हे ताजे ताजे तावाने नाही आहेत. आपण आता रोपांकडे पण जाणार आहे. बघा, रोपं आल्याच्या नंतर आता 5-5 6-6 दिवस <clears throat> ठीक आहे, कामं असतात आपल्या मागं, बरोबर आहे गोष्टी. पण किमान हे आलेले रोपं जे आहे ना, ह्याला जर दाबलं कट, ह्याला दाबलं तर ह्याच्यातून पाणी गळालं पाहिजे मित्रांनो. बघा, ह्याच्यामध्ये मॉइश्चर अत्यंत कमी आहे. दुसरा विषय, ही रोपंसुद्धा आणखीन सुकायलेली आहेत. तर किमान रोप लागवड करत असताना जागेवर एक फवारणी आपण करणं गरजेचं आहे. फवारणी करत असताना त्याला मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट, त्याच्यानंतर 19-19-19 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी, त्याच्यानंतर मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही 2 मिली किमान घेतलं पाहिजे प्रति 1 लिटर पाण्यासाठी. आणि कोराजनसुद्धा जे आहे ते आपण किमान 2 लिटर पाण्यासाठी किमान 1 मिली जे आहे ते आपण तिथं घेतलं पाहिजे. आणि ह्याची फवारणी जी आहे ते आपण करावी आणि नंतर जे आहे ते हे रोपं लावावे. आता पुढचं रोप लावा. रोप लागवड करत असताना जसं ह्यांनी व्यवस्थित हे खांदायलेले आहे तसं व्यवस्थित गल चांगली करावी आणि जसं ह्यांनी हे रोप लावताय त्या पद्धतीनं करावं. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय, रोप लागवड झाल्याच्या नंतर तात्काळ त्याला व्यवस्थित दाबा चांगलं आणि लगेच ही जी ड्रीपची लाईन जी आहे ना, ही कंटिन्यू आपली चालूच राहिली पाहिजे. चांगला ओलावा तिथं निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून त्या पांढऱ्या मुळी पुस्तूर सगळं अपेक्षित जो काही ओलावा तिथं गेला पाहिजे. आणि हे जे काही ताण पडलेला असतो रोपाला, आता ह्या रोपांना सुद्धा जर आपण बघितलं ना, जास्त दिवस ठेवलेले रोप आहे सगळी वाळलेली, वरून शेंडे, तर ह्याला पडलेला ताण आणि आता आपल्या इकडचं टेम्परेचर जे आहे ते आता 38 डिग्री सेल्सिअस प्लस चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये परत आपण एकतर झटका बसलेलं रोप लावून पुन्हा जर त्याला पाणी जर दिलं नाही तर परत ती तुटाळ म्हणजे आणखी ते रोप सगळं नष्टच होणार आहे. त्याच्यामुळं पाणी जे आहे ते द्यायची काळजी जी आहे ते आपण तात्काळ करणं गरजेचं आहे. ठिबकच्या माध्यमातून पाणी आपण देणं आवश्यक आहे.